जात नाही, मी तुझी बहीण आहे ना.
बघ लगे भाई, अरे राखी ना बनली लगेच बहिणीच कशी बनली पण.
सोनाली भोईर.
सकाळची उठून मोदक बनवते गाईज.
<laughs> गाईस बघा, सोनालीने मोदक बनवले नाही बघा.
काय बाबा, चष्मा लावा ना, चष्मा तुमचा जरा भारी दिसा.
त्यात यायलाच नाही तो कारण माझा मोबाईल देऊ का तुला?
नको. हा हिरो आले, हिरो हिरो.
चष्मा
चिंबूर आहे का? श्रावण महिना चालू आणि चिंबूर आहे.
तुला आहे ना, आम्हाला कुठं?
मग श्रावण बिवण
मग तुला नाही ना.
औषध खायला लागते ना.
कुठला औषध कुठला? ऍक्टिंग करून दाखव, औषधची ऍक्टिंग करून दाखव.
औषध
आमची अठ्ठावीस तोल्याची गंठन. किती तोल्याची? अठ्ठावीस के
अठ्ठावीस ना बावीस.
बावीस बावीस. अरे तो तुझा मित्र बी आला, मित्र आला, मित्र आला.
Hey guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे.
तिकडे
तर गाईज, आज सॅमीचा शूट.
हा
सॅमीने कसला मोठा हे चैन घेतले बघ, क्वीन ना.
घरांचे निघलो आता. <laughs> त्यालाच जेवण चालले.
त्याला और फोन येतात काही बोलून फायदा ना.
हॅलो जे हॅलो तिथे गेलो.
काय चाललंय आता?
हा
ते ब्लोल तुझ्या ब्लॉग मध्ये आता असं मोठा रोल घेतले.
तर गाईच आपण चाललोय शूटला आणि आज सोनाली भोईरचा सॉन्ग शूट आहे. सोनाली भोईरच्या युट्यूब चॅनलवरती सॉन्ग येणार आहे दरवर्षीप्रमाणे. या वर्षी सुद्धा सोनाली भोईरने आपल्याला तिच्या चॅनलवरती पुन्हा एकदा चान्स दिलेली आहे.
आणि आपला
दोन वर्ष झाले आपण वन मिलियन वन मिलियन होतो गणपतीना. सर्व पब्लिकचे मनापासून आभार आणि thank you so much. Support करता तुम्ही आम्हाला, असेच सपोर्ट करत राहा. आणि चला नक्कीच आता तुम्हाला आपण कोणीतरी दाखवतो की भरपूर लोक बोलतात, कमेंटमध्ये विचारत असतात, कमेंटमध्ये विचारत असतात. मग आज तुम्हाला दाखवतो मी कोण भेटणार आहे आपल्याला. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही आता असेच कंटिन्यू राहा. चला सो फायनली गाईस पोहोचलो आता आपण केतनदाच्या घरा. आपला सातबारा उतारा सॉन्ग बघा इथंच झलता की नाही. हा हे बघा शेट याला बघा, शेट देवा शेट बघा, देवा शेट. <laughs> टक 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 गाई टक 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 टक. हे डान्सर असते असते येतं तुझं सगळं. सर चला तुम्हाला भेटून निघतो. सरांचं दर्शन झाला म्हणजे आजचा दिवस चांगला जाईल आपला. बाबा यांचं पहिले दर्शन नाही तर फोटो डिलीट करतील.
एकदम फुल बिझी तू.
फुल फुल बिजी फुल.
रोज बघतो एक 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 एक, आज इथं शून्य उद्या इथं.
कृपा सरां सर पाठीशी असल्यावर टेन्शन नसतं ना, बरोबर का ना? सुरुवात सरांपासून होतं ना.
शुभेच्छा तुला.
चला, आमचे सर इकडे दुसरे सर आलेत, साहेब आलेत इकडे साहेब.
चालू आणि सॅमी आम्ही सॉरी यार, आम्ही तुमच्या एरियात येऊन फोटोशूट केला इथं मग पलावमध्ये.
आमच्या गावामध्ये साहेब आलेत तरी आम्हाला माहिती नाही. केव्हा गेला? भारी रे भारी.
ए फ्लॅग आहे का गाडी?
ए आपण केडी
फ्लॅग आहे का?
ते जाऊ दे केडी, आपण काय करू माहिती आहे का आता? हे गाण्यांची कामं संपली ना, रील्स ना नुसते फोटो शूटवर जोर जाव.
त्याचं करू. आणि सॅमीचा टीजर आलाय, बघा, जाऊन बघा आणि सॅमीची गल्ली दाखवून बघा.
हा हा जाऊन बघा. आणि सगळा शूट माझा केडीने केले. हे पण टीजर मध्ये कडक बंगला टेकले, एकच नंबर टेकले.
वाटतं ना. आता आता मी काय म्हणतोय, अरे मला माहिती होतं खरं का तुझ्या इथं आहे. जेव्हा काय जेव्हा काय जेव्हा लोकेशन पाठवलं ना, पलावमध्ये ये बोलतो आपल्याला दुसरीकडे जायचं.
बघू दे संध्याकाळचे लवकर आलो होता,
मग पलावमध्ये गेलो ना, तर तुला बोल केला असता मी इकडे आलो.
संध्याकाळचे लवकर आल्यावर आपल्या तिकडं <laughs> जाऊ.
आपला हाय
चला. हे कुठे आला चेतन? तर कुठे?
हाय तू काल कसं ते तुला
ए हॅलो, कुठे आला? बघा आमचा मित्र नुसता लाजत बघा. का लाजत?
सॅमी काय होता
यस, आपला शेट लाजत बघ ना.
आपण दादांचं यार दादा.
बराच ना माझ्यानेच राहायचा. जाऊ का मग आता आम्ही शूटला भिवंडीला? सगळ्या आता लेडीज बिडीज जमा करायच्याच आहेत मला. किंग किंग किंग.
किंग किंगच राहणार, किंगच राहणार.
<laughs> अरे मा सुरुवात बाई सातबाऱ्याची सुरुवात इथून झालेली आपली, नाही का?
तुला आठवलं का हे बंगला? आपली सुरुवात, बेस्ट सुरुवात.
बरोबर हो ना.
सातबाऱ्याची सुरुवात इथूनच झाली आहे. दरवर्षीप्रमाणे आपला गणपतीनं गाणी येतच, तो या वर्षी बनवले. आता बघूया कसा काय आहे. आणि आपला शूट केलेला आहे केडीनी. केडी चल बाय बाय.
चालला का?
यस सर, चला चल.
जा,
हा नाही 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 भेटायला आलो तो.
ला
तर चला गायचं, देवा गेला नारळ आणायला, हार वगैरे विसरलेला तो. आणि बाकी आपली छोटी छोटी पोरं आली आणि तशी भेटायला. ए इकडे बा, इकडे बा. ए, अरे फोडतो का आवरे जोरान. हा फोडतो की कुठला तू? हात मिलो हे असं हात नाही मिलो होता तो, हात मिलो होता. अरे दीदी इकडून आले. दीदी मागाशी आवाज देत होती ना तू?
मा
मग दीदी आवाज देत होती. चल जाऊ आता, आम्ही चाललो शूटला. हा ग. तर चला गायच, आता मी पण निघतो शूटला. लय टाइम झाला, साडे दहा वाजले इथंच. चला गायच, सो आपण आलेलो आहे आता काकाच्या घरी. काकाच्या घरी आलो आणि मस्तच पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्टच्या आपले जेवढे इन्स्टा युट्यूब फॅमिली आहे, जेवढे ब्लॉग बघतात, सॉन्ग बघतात, तेवढ्यांना खूप शुभेच्छा. काका कुठे गेलताय?
मस्त आमची ते गुरुकुल शाळा आहे ना इथे गोवा नाका, तिथे कार्यक्रम होता.
हा
त्या कार्यक्रमाच्या निमित्त मी इथला कार्यक्रम सोडला, तिकडे गेलो आणि तिथला प्रोग्राम आटपून मग आता तू आले, मग मला जरा चलबिचल झाला ना.
हा
आमचा डॅशिंग हिरो आलेला आहे आणि त्यांचे गाणी या वर्षाचे एकदम धमाकूल वाजणार आहेत.
<laughs>
शेअर करा, सबस्क्राईब करा, मस्तपैकी प्रतिसाद द्या भरपूर, असा द्या की भरभरून एकदम वरून फुला कशी पडतात तशी पडली पाहिजेत.
स्वागत झाला पाहिजे, कारण की काका रोज बघत असं, रोज बारकी शूटला जातो, रोज शूटला जात,
स्वागत असा. हा मग मी बघतो ना कंप्लेंट, कारण डायरेक्ट तुझाच ब्लॉग ओपन होते डायरेक्ट.
नुसतं शूटच देतात का?
हो, सगळं शूटचं एक नंबर झाले आपला.
<laughs> हा
आणि असाच करत राहा, आमचा आशीर्वाद आहे तुला.
नक्कीच नक्कीच, असाच आशीर्वाद ठेवा.
ओके,
माझा बी आशीर्वाद असाच राहील तुमच्या पाठीशी.
बरोबर.
कधी पण कुठे काम लागला का काकाला फोन करीत जा ना,
असं आम्ही ना, आम्ही कुठे गद्दारी वगैरे करत नाही. जिथे प्रेम द्यायचा ना पुरेपूर करायचा आणि पुरेपूर हे करायचा, मागे पाठ फिरवून जायचा नाही, काही पण होते मग.
जायचा नाही. <laughs>
असा आपला असा आहे. कुठे पण तुम्ही आमची चौकशी केली, विचारला, तसं आमच्या मनात किंवा ध्यानात पण नसते.
बरोबर आहे,
एखादा माणूस माणूस आपल्या प्रेमाच्या भाण्यात पडला ना तर त्याला सोडायचा नाही.
बरोबर आहे.
भले मग आपण काही त्यांच्या फायद्यासाठी किंवा आपल्या फायद्यासाठी कुठलीच गोष्ट नाही, बरोबर ना?
आणि अं, जर मी कधी कॉल नाही केला, म्हणजे दहा दिवस किंवा पाच दिवस फोन नाही केला, काकाचा समोरून फोन येईल.
काल आम्ही सचिन करे होतो लावटीला, फोन आला पण त्यांनी न उचलला, आम्ही बोललो, बरोबर ना?
अं, हो, काका बोलत होता माझ्याशी.
मग डायरेक्ट बोलत होतो का याला पण वाटलं असेल का हा कोण कोण बोलतात,
आ- आणि विषय काय झाला, काका गेलता फिरायला आणि अचानक काका यायला का ते पण माहिती नाही मला, डायरेक्ट फोनवर.
मग ना डायरेक्ट फोनवर. मग असा लोभ, माया आणि प्रेम, बरोबर ना?
बरोबर.
मग
आणि आपण अं, बघा, भले दोन तीन चार पाच दिवस असं आपण अं, समज बिझी असतो, पण काकाचा समोरून फोन येईल, एकच फोन बोल, भाई कुठे आहेस, विसरलास का?
मग बस बस एकच एकच शब्द विसरला का, बस विसरा
अरे विसरलो नाही, रोज शूट. हा विसरला का भाई, विसरला का भाईच बोलायला का भाई, विसरला का? <laughs> विसरायचा नाही.
विसरायचं नाही, काय पण होते आपण.
आमचा हे बघा टिपऱ्या, टिपऱ्या इकडं बघू किती उऱ्या मारल्या.
हा तिथे बघ कसा उड्या मारतो.
इकडं बघा याई,
हे तो घे बाबा, कंप्लीट सायकल चालवली हवी.
इकडं बघा किती माकून आले.
कशा बनवले ना
आता गाडी कपडे आहेत का कुठे आहेत?
आता.
नाही
तापाऱ्या माकलीच किती. जा आता असाच जा लावटीला.
काकाची.
का काकाचे पण पॅन मागले. चला गाईज, आता आपला भाऊ आलेला आहे. लय लेट आला रे तू.
तयारी आहे का सांग.
एक पण नाही तयारी.
सोनाली अजून प्लॅस्टर करते तोंडाला.
हो ना, हो ना, ते तर झाला. पण तिचं हे बोलते, या वर्षी स्टोरी बिरी नाही बनवायची, लवकरच गाणी संपून टाकू बोलतो आपण.
तिचा हा फेऱ्यानाच आहे.
फेऱ्या नाचायचं तर नाचू आपण फेऱ्या आणि करून टाकू लवकरच गाण्याची स्टोरी. कारण की सोनालीच्या गाण्याला सपोर्ट करा भाई. ती पब्लिकचं गाणी गायासाठी ती स्वतःचं गाणी लय लेट ठेवतं, पण थेट करतं. पण चला, आपण तिला सपोर्ट करूया. आता पोहोचले आपण लोकेशनला. इथं बघा गाड्यांचे पार्किंग. हा लोकेशन, इथे नाचू मस्त पैकी. आणि तिथे आपले ले सर्व डान्सर वाट बघता. डान्सर नाही बोलायचा बाबा, सगळे आपल्या कामाचे व्यक्ती. एक मेसेज टाकला की येतात बिचाऱ्या, लगेच येतात. तर चला, आता आम्ही पोहोचलो इथे लोकेशनला. बिचारी पहिल्यांदा शूटला आल्या दोघी जणी, अजून यांचं टेक चालू होत नाही.
ते आता कोमल्या.
आणि आता ते कोमवल्यान ना. बघा, आमची अठ्ठावीस तोल्याची गंठन. किती तोल्याची? अठ्ठावीस के
अठ्ठावीस ना बावीस.
बावीस, बावीस, बावीस तोल्याची आवरी मोठी.
माहिती गेली
कुठलं सोनार तरी कुठला आहे असा?
सोनार कल्याण.
जाऊ दे, चला आपण बी लवकरच बनू,
ए जाऊ का घरी?
जाऊ ना आपण.
धमाका करू रे चांगला. वाट बघता हो डायरेक्ट एकदाच. हा.
आपले अक्षता कर जावाचा मला पण ती ऍड दिली ती बा तिने सोन्याची, तिलाच घेऊन जाता तिला.
<laughs> कसा नाही ग काम?
हा, भारी भारी एकदम.
नाही नाही, पण इकडं ओरिजिनल आहे, इकडं ओरिजिनल. मग चला गायस, आपला शूट चालू आहे मस्त पैकी आमचा. आणि आजचा जो सॉन्ग शूट आहे तो सोनाली भोईरचा आहे. सोनाली भोईरच्या युट्यूब चॅनलवरती येणार आहे लवकरच. दरवर्षीप्रमाणे वन मिलियन गणपतींच्या दिवशी होतो. या वर्षी तुम्ही गाण्याला खूप सारा प्रेम द्या आणि या वर्षी पण आमचा वन मिलियन गाणी होऊ द्या. बिचारीनी बिचारीनी बघा गाण्यासाठी झोपली नाही. पहिला पब्लिकचे गाणी गाऊन देते, पण स्वतःचा गाणी ठेवते ती. पण या वेळेला बघा, ती सकाळी किती वाजता घरी आली तू?
आठ वाजता, साडेआठ, साडेनऊला निघालो घरी.
साडेआठला ती घरी येले, साडेआठला घरी येले, साडेआठला घरी येऊन झोपले पण नाही. बिचारीची मेहनत बघा. तशीच मेकअप करायला गेली, मेकअप करून तशीच शूटवरती येले. अजून मला तर असं वाटत ना तिने पाणी बिले का जेवले असं वाटत पण नाही. नाही ना <laughs> सत्य भाऊ चला, भाऊ चला. सोनालीचा भाऊ आला बघा, सोनालीचा भाऊ आला. हाय, कसे आहात तुम्ही? हाय कर. हाय. बाबूला ब्लॉग मध्ये यायचा होता माझे म्हणून दीदीला पण. आणि ही सोनालीची आई ना. आपण मस्त फेरण असू हा नंतर. आपली एकतरी जुनी स्टेप गेली पाहिजे, चालेल ना? हा, मी सोनालीला सांगतावच, मस्त आपण नाचू एकदम भारी. चला दादा, बरंच ना? एकदम मस्त. दादाचा घर आहे. एक शब्दावर दादाने लगेच आमची सोय केली बघा. गणपतीचा टेबल बिबल रेडीच होता, फक्त मकार आणून फक्त लावायचं काम केलं नाही काय? मग thank you हा दादा.
धन्यवाद.
<laughs> दादाचा पोऱ्या बघ कसा. अरे दोन कॅमेऱ्यांचा नको, तीन कॅमेऱ्यांचा मोबाईल जे. <laughs> बारावीच्या नंतर सांगून ठेवले वाटतं तुम्ही. आता काही नको बाराच्या नंतर.
तर गाईत आता पोरांचा लंच टाइम झाले तिकडं.
हा पोऱ्या शिकला लंच टाइम वगैरे बोलायला.
एकच पोर ना जेवती.
हा अरे पहिले इकडे गणपती बाप्पा दाखव.
हा ते तर माहित आहे. आता आम्ही हा ही बघा गणपती बाप्पाची मूर्ती.
हा
तो नाना, या नानाचंच घर आहे ना यो.
हा हे नानांचा घर
आणि आमचं किंग किंग ही दीदी बोलता मी तुझ्या बहिणी साव राखी का म्हणशील मग बहिणीच असत.
किंग. हा
हे बघ आता हाय बांधू का सांग?
बांगडे नको मला, रा- राखी पाहिजे.
राखी हाय हे बघ.
ए ही पोरी आहे कर राखी बनते ही बघ हातान राखी आहे.
बांधतात.
काही नसं बांधतात.
तू बोलते मी पोरींच्या जवळ जात नाही, मी तुझी बहीण आहे ना.
बघ लगे भाई, अरे राखी ना बनली लगेच बहिणीच कशी बनली पण त्या दिमाग फिरला.
बाबा आले आपले, बाबा आले. हा
नमस्कार बाबा.
नमस्कार.
चष्मा लावा ना, चष्मा तुमचा जरा भारी दिसा.
त्यात यायला सांगितलं कारण माझा मोबाईल देऊ का तुला?
नको. हा
चष्मा लगा
इकडं गणपती
हिरो आले, हिरो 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 आले.
हिरो हिरो आले.
कसं दाखव मला
हे बघ
आता दाखव ना
फोटो तर दाखव.
फोटो नंतर दाखवीन तुला,
नंतर का तो येशील
टीव्हीला, टीव्हीला
टीव्हीला बघशील ना. आता आमचा लंच टाइम दाखवतो बाहेर.
याच्या ना. हा
चला
बाबाचा मोबाईल वर दाखव ना.
बाबा, तो मोबाईल दाखव ना कुठला जरा,
हा अरे
हा
तो मोबाईल दाखव ना.
तिकडे आतमध्ये जेवायला बसल्या. हे कुठल्या बरे टाइम जेवायचा
हा त्या जेवायला ना बसली, चाय प्यायला बसल्या.
मग
दाखवायला म्हणजे ती.
काय झाले भाऊ? नमस्कार.
भाई काही नाही, चहा पीत बसलो.
टोस मध्ये डायरेक्ट.
मग
मी नाही खात, मी काही नाही खात बाबा.
तुला नाही पडत ते?
मला काहीच ना पडत, चाय ना पडत, काहीच ना पडत. आणि तू का माझा हिरो करत? कौशलच्या माझ्या मागच लागले.
आणि मग तुझ्या मला शिक राहून मला शिकायला लागेल ना ब्लॉगिंग आता.
सॅमी ये नाना दादा कौशलच्या माझ्या मागच लागले.
मग तुझ्यावर राहून ब्लॉगिंग शिकावं लागेल ना.
त्याला शिकव ना ब्लॉग बनवायला.
अ- असं ना करताय, असा असा नाही, शिकायला लागेल जरा.
तसं नाही करता ये. हा बाबाने बघ ना.
हे
हिरो दिसतो बाबा एकदम. तुला सलमान खान नेऊ का? डायरेक्ट होत होता. आपल्याला पण खारदांड्याला जायला लागेल.
अरे मग हे कादर खान आहे, मी सलमान खान नाही ना.
कोण आहे तू?
मग
मी नाही काय सांगला बाबा, मला इथे चष्मा लावला, मला वाटलं बाबा आपला हे नंबरचा चष्मा असताना म्हणून सांगला. बा
बाबाचा नंबरचा चष्मा नाही, हिरोचा चष्मा बाबाचा.
हिरोचा चष्मा
मला दिसते रे, नंबर नाही लागत आता.
हातान का घेतली, हातान का बघ.
ह्यो औषध आहे माझा. हो.
तंबाखू विमल काय यांच्या
<laughs> हा. औषध आहे तो.
औषध खायला लागते ना
कुठला औषध कुठला? ऍक्टिंग करून दाखव, औषधची ऍक्टिंग करून दाखव.
औषध.
असं आवश्यक आहे, असं आवश्यक आहे. बरोबर ना?
ओके.
नाही तर असं असेल का?
हा, असा तुमचा मग आला ना.
कसा कसा?
विमल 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 असं का?
हा
यात माहिती सगळा.
सगळा माहित आहे का?
हा
खाते का जरासा?
नको रे, मी दारू ना पीत.
मग कमी दे
मी मी आपण काही नाही पीत ना, काही नाही पीत.
जरासा घ्यावाचा
तेवढा सगळं ठेवायचा
तसा ताराला.
असा असा
हा, गटार चांगला बघा ना लावत होतो.
मस्त लोकांचा रोज सकाळची उठत जा, बायको उठवी.
हा
हो काय बरोबर ना?
हा, बरोबर. काय तो काय करी?
हा.
आणि मग दांडू घेईल अशी.
अरे.
अरे तो तुझा मित्र बी आला, मित्र आला, मित्र आला. इकडे.
काकू आवरी हसते, आवरी हसते. आवरा तू हसवते, आवरा तू काय करू? मी पहिली बार हसू पण
हा हा, बरेच दिवसांच्या, बरेच दिवसांच्या, बरोबर बरोबर.
काकूनी म्हणजे का सोन्याचं कानाचं होता ते घरात ठेवून आली आणि
पट्ट्या कुठे ठेवल्या विचार? घरा ठेवलं.
मी घेऊन आलेलो.
हा गे, पट्ट्या कुठे विचार सोन्याच्या? ते बघ सोन्याच्या पट्ट्या चमकतान.
चमकतात. तुला बनवू का सोन्याची चेन? बोल.
नको नको.
आता जण बनवायला
कुठे
चेन विकीन, सगळं विकीन.
हा
चेन मी घरात ठेवले, कानाचं बी घरात ठेवले.
हा,
टीचर बोलल बिलल शाळेत म्हणजे चालत नाही ना म्हणून, बरोबर ना?
केसा बी कापायला लावली का?
अ टकलं होले असतो पण जाऊ दे. आमच्या शेठ सारखा
तो तुझा अजून एक मित्र याला.
नमस्कार.
हा.
नाही बोलू ना. ए, कुत्ते. ए, कुत्ते बोल.
चले ए थांब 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 थांब, बाबा आले, थांब.
ते हसवायला
विचारते
तो बघ ना, बोलते तो. बघ जातो कोंबडीवर जाम भारी आहे तो तुझ्याच.
जाता बाहेर.
तर गाईस, आता मी यांचा लंच टाइम दाखवता. दिवा आमची सोनाली दीदी जेवायला बसले. हॅलो, ब्लॉग बनवता? हो, तू तर आताच जेवलेस, तुला काय दाखवू? अर्धे ना जेवण झाल्यान. ए, तू बी जेवलं?
जेवलो जेवलो.
जेवलंस ना? तू जेवलंस ना?
नाही.
मग जेव मग. ना जेवलंस तर
संपला जेवायला.
संपला तर कोणत्या?
जेवण ना तू.
ये बा, या घे, या खा खा.
शिरो होते खतम हो. काय नाही त्या, काय नाही, खाली आहे.
या ना बघ भरलेला. होय, बघ भरलेला बघ.
खाली आहे तो बघ, खाली आहे बघ प्लेटियन.
का आणू मी तिथे गरीब हाव तर तुला कुठून आणू? चिंबूर आहे का? श्रावण महिना चालू आणि चिंबूर या.
तुला आहे ना, आम्हाला कुठं?
मग श्रावण बिवण ना करत आहो.
मग तुला नाही ना, आम्हाला आहे ना.
तुम्हाला का मग चिंबोरे काय सांगतात?
तुला?
मी श्रावण ना करत.
अरे मग चिंबोरे खा ना.
नको, आताच पहिले पापलेट खाऊन आलो तशा.
लोकांना ज्ञान दे, लोकांना ज्ञान दे. श्रावण आहे.
हा, श्रावण आहे.
तू चिंबोरे खा.
मा बाबा, बाबा आमचा आता तंबाखू खातो मस्त. विमल विमल. बाबा टायमावर भेटला खाताना.
मी काय बोलतो तुला?
बोल बोल बोल.
तुला पैसे दिले, तुला पैसे प्रेमान दिले ना, ते त्याच्याकडे घ्यायचं.
हा,
बोल बघ, मैं मेरा मेहनत का पैसा हो, चोरी नहीं किया.
okay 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 okay. Sammy बाबा आ तंबाखू खातानाच दिसला तिथं पहिल्यान. याला आवरा फोन येताना, आवरा फोन येताना सांगून फायदा
बघ अक्षता, बघ अक्षता, बघ.
नको जे दाखवू, मी काही सांगत ना.
हॅलो.
चला, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे. हे बघा, चड्डीवर शूट करते. कुठं सोनाली आहे? अरे इकडे आहे सोनाली. एक्यानी कॅमेरा पकडले, एक्यानी छत्री, लाईट. आ लय बेकार हालत चालले, लय बेकार बेकार बेकार.
बेकार बेकार जाम बेकार क्रिएटिव्हिटी. आलाच नाही शब्द, शब्दात नाही आला तो, शब्दात नाही आला तो.
हात दुखलं? हा हा. चला गाईस, सो फायनली आपला शूट पॅकअप झालेला आहे. आता वाजले नऊ, कम्प्लीट नऊ वाजता यांनी पॅकअप झालाय आपला. आणि हाय, कसा वाटलं तुला? मजा आली की नाही? हा, सरांचे पाया पार, उमेश सरांचे पाया पार. हा, ए पाय लागू सर, सर पाय लागू. <laughs> बाकी आमची टीम बघा मस्त पैकी. चला, thank you so much. प्रत्येक वेळेला मॅसेज टाकतो तुम्हाला, प्रत्येक वेळेला येता, असंच मॅसेज टाकल्यावर येत राहा. आमची काकू पण रेडी असतं. आणि घराचं नियोजन वगैरे करत असेल तर हे गावामध्ये तर आमची काकू करत. आणि काकांनी आम्हाला घर दिल्याबद्दल thank you तुमचे मनापासून सर.
आभार व्यक्त करीत आहे. जय हिंद, जय.
येस, जय महाराष्ट्र.
चला, आणि आपली आपली सिंगर सोनाली भोईर.
तुतारी तुतारी देऊ का? तुतारी देऊ का सोबत?
सकाळची उठून मोदक बनवते गाईज.
<laughs> गाईस बघा, सोनालीने मोदक बनवले नाही बघा. हे बघा, सोनालीने मस्तपैकी मोदक बनवले आहेत आणि छान छान मोदक बनवले. काय झाला?
वरतून तू टाकायला विसरले वाटतं.
तूप टाकायला विसरली?
हा, विसरले तू टाकायला.
ए सोनाली, हे बघ काय बोलतोय. काय बोलला?
वरतून तू टाकायला विसरले त्यांनी.
काय रे असा केलास तुम्ही?
आता नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम, बरोबर बरोबर. चला, सो बघा मोदक बनवलेत. गणपतीची मूर्ती एक नंबर दिसते, काही बोला, जबरदस्त मूर्ती. आणि चला, अ, तुझा पहिला शूट होता आज, कसा वाटला तुला?
मस्त.
नक्की. आपल्या मेकअपला खर्च किती दिला सांग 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 ना.
नो नो, सिक्रेट असतं, सिक्रेट.
शिगरी शिगरी. चला, हा चल काकू, bye bye. Yes yes yes. चला मंडळी, खोनीवरून आल्यात, नाचता नाचता दोन तीन वेळा गायब झाली. उलटे येतान उलटे येतान का घेसरची, वाडवलीची, वाकलनची कळला. तू कुठली? भाटल्याची. ओके, तू भाटल्याची. चला आता आम्ही चाललो रक्षाबंधन करायला इथून. हा चला, तुम्हाला जेवायला नेता पोटबीट भरून, तिथेच बोलवले. चला गाईस, सो आपण आलेलो आता गुंदवलीला. एक आपली राखी राहिलेली, एक नाही अजून दोन राख्या राहिलेल्या आहेत. अक्षताची बी राहिलेली आहे. आता गुंदवलीचे ताईचे घर आल्या, पण त्यांची तिथं बघा मस्त गोकुल अष्टमीचा या म्हणले देव म्हणले इथे शिन. बाकी डान्स वरूनच उचलून आणले यांना आता सोडायला लागली जिम्मेदारी पण यांची मलाच ना सोराची.
हा ना, चुकून व्हायच्या आधी.
असू दे असू दे.